नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांचा रत्नागिरीत निघाला भव्य मोर्चा. चिपळूणमधील कोसळलेल्या पिंपळी पुलाचं पंधरा दिवसाच्या आत टेंडर निघेल आणि लवकरात लवकर हे काम सुरू होईल, पालकमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. आणि गणपतीसाठी कोकणात येणाऱ्यांना खड्ड्यांचं विघ्न, मुंबई गोवा महामार्गाची दयनीय अवस्था. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती आणि एकता संघ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नागिरीत भव्य मोर्चा काढण्यात आला.
होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, नहीं देंगे तो नहीं चलेंगे। शासन को होश में आओ, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, नहीं देंगे तो नहीं चलेंगे। एकच नारा, एकच नारा। अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
नमस्कार, अ, आयटक नर्सेस संघटना सेजल रसा, जिल्हा रत्नागिरी. आज आमच्या आंदोलनाचा आठवा दिवस आहे. आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आंदोलन उभे केले आहे. आमच्या आंदोलनाचा एकच उद्देश आहे, शासनाने आमचा चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय केलेला होता की दहा वर्ष पूर्ण झालेले एन एच एम अंतर्गत जेवढे अधिकारी आहेत आणि जे कर्मचारी आहेत त्यांना शासन सेवेत समायोजन करून घ्यायचं, असाच शासन निर्णय केलेला होता. पण आज आजच्या परिस्थिती अशी आहे की सोळा महिने झाले तरीसुद्धा शासन याकडे लक्ष देत नाहीत. आमचं एवढंच म्हणणं आहे की दहा वर्ष पूर्ण झाले त्यांचं शासन निर्णयानुसार समायोजन करा आणि बाकीच्या आमच्या सतरा मागण्या आहेत. ज्या सतरा मागण्या आहेत, वेतनवाढ आहे आमचं, वेतनामध्ये सुसूत्रीकरण आहे, एक वेळचं आमचं बदली धोरण आहे, विमा हप्ता विमा विमा आहे आमचा, अपघात विमा आहे, अशा आमच्या सतरा मागण्या आहेत. तसेच जे आमचे कर्मचारी आहेत, जवळजवळ तुम्हाला सांगते सदतीस केडर आहेत आमच्या एन एच एम अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये. त्या सदतीस केडरमध्ये आत्ता अशी परिस्थिती आहे की वीस वीस बावीस वर्ष आमच्या एन एच एम अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आमच्या सेवा केलेली आहेत आणि ते आता सेवानिवृत्तीच्या वेळेवर आलेले आहेत. मग मायबाप सरकारला एवढीच आमची विनंती आहे, जर तुम्ही आमचं समायोजन करणार आहात मग कधी करणार आहात? फक्त आम्हाला आमचं जे शासन आहे ते एवढंच आश्वासन देत आहे आत्तापर्यंत की आम्ही तुमची मीटिंग लावतो, तुमचा आम्ही निर्णय घेतो, पण कधी घेणार तुम्ही निर्णय?
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचं शासन सेवेत नियमित समायोजन करण्यात होत असलेला विलंब लक्षात घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. रत्नागिरी मारुती मंदिरपासून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय करत जिल्हा परिषदेवर येऊन धडकला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी शासनाकडे लवकरात लवकर निर्णय घेण्याचं आवाहन केलं आहे.
ही आज जे सर्व इथे आरोग्य खात्यातील N H N H M National Health Mission या एकोणसत्तर ते एकाहत्तर केडर जी महाराष्ट्रामध्ये आरोग्य खात्यामध्ये खूप उल्लेखनीय काम करतायत, अशी केडरची लोकं आणि सगळी सगळे कर्मचारी इथे जमलेले आहेत.
ह्यांची एकच मागणी आहे, महाराष्ट्र शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीसला जो कायम करण्याचा जी आर काढला ते सोळा महिने होऊन गेल्यानंतर सुद्धा त्याची अंमलबजावणी होत नाही. यामुळे कर्मचाऱ्यांच्या भावना तीव्र आहेत आणि त्या दृष्टिकोनातून सगळे कर्मचारी आक्रमक झालेले आहेत. त्या दृष्टिकोनातून शासनाला जाग आणण्यासाठी त्यांचं समायोजन झालं पाहिजे अशा दृष्टिकोनातून जो जी आर काढला आहे त्याची अंमलबजावणी सोळा महिने झाली तरी होत नाही आहे. महाराष्ट्रातल्या एकवीस संघटना एकत्र आज आलेल्या आहेत आणि ह्या एकवीस संघटना एकत्र येऊन महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हा जो मोर्चा आज काढलेला आहे हा पूर्ण महा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय असतील, सी ओ ऑफिस असतील, इथे आज एकाच दिवशी झालेला आहे. यातून आमची आरोग्य खात्यातल्या एन एच एम कर्मचाऱ्यांची एक ताकद महाराष्ट्र शासनाला दाखवायचा आमचा उद्देश आहे. त्याबरोबर आमची जी एकोणसत्तर केडरची जी लोकं आहेत ज्यांनी कोविडसारख्या महामारीमध्ये काम केलेलं आहे त्यांना न्याय देण्याचं काम करण्यासाठी या संघटना सगळ्या एकत्र आलेल्या आहेत आणि या दृष्टिकोनातून आजच्या मोर्चाचं आम्ही आयोजन करून शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नियमितीकरणाच्या मागणीसाठी रत्नागिरीत झालेला हा मोर्चा जिल्ह्यात सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे.
माझं नाव प्रियंका गोविंदराव गोरे. अ, मी मूळची नांदेडची, पण मी कार्य करते दापोली येथे, रत्ना डिस्ट्रिक्ट रत्नागिरी, तालुका दापोली येथे समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजे सी एच ओ या पदावर मी कार्यरत आहे. आमचे जवळपास अ, तीन बॅच आत्तापर्यंत आलेले आहेत आणि भरपूर मोठ्या प्रमाणात आमचेही कर्मचारी एन एच एमच्या अंडर काम करत असतात. आम्हाला आत्तापर्यंत आश्वासनं दिलेलं आहे की सहा वर्षाच्या नंतर परमनंट करतो, पण आमच्या भरपूर कर्मचाऱ्यांना सहा वर्ष होऊन देखील अद्याप त्यांना कुठल्याही परमनंटचं काही ऑर्डर निघाली नाही, काही नाही. अजूनही केडरमध्ये ते कायमस्वरूपी झालेले नाहीत, अजूनही कंत्राटी म्हणूनच आहेत. तर आमची शासनाला मान्यता मागणीच आहे की आमच्याही काही मागण्या आहेत. आमचं वेतन पुरेपूर प- महिन्याला महिन्याला होत नाही. परत अ, जे काही आमच्या पी एफचं आहे त्यात काही बदल नाही आहे. आम्हाला पी एफ वगैरे असंही काहीही मिळत नाही, कुठला दुसरा कुठलाही भत्ता मिळत नाही. तर शासनाची एकच विनंती आहे की आमचे जे काही बदलीचे प्रश्न आहेत ते पूर्ण करावेत, आमचे वेतनवाढ करावेत. आमचा जो पस्तीस पाचचा वि अ, आहे विषय, पस्तीस हजार पेमेंट आणि पाचच इन्सेंटिव्ह, हा पण आमचा एक मुद्दा आहे, तो पण क्लिअर करावा. जे काही आहे आमच्या इन्क्रिमेंटमध्ये पण आमचे मुद्दे आहेत की आम्हाला पंधरा पर्सेंट इन्क्रिमेंट पाहिजे, ते पण शासनाने मुद्दा घ्यावा.
उद्योगमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी चिपळूण तालुक्यातील पिंपळी येथील कोसळलेल्या पुलाची पाहणी केली. समोरच एम I D C आहे, त्यामुळे उद्योजकांनाही त्रास होऊ नये यासाठी लवकरात लवकर काम करणं गरजेचं आहे. पर्यायी व्यवस्था करण्याचे निर्देश आपण दिले असल्याचं यावेळी पालकमंत्र्यांनी सांगितलं.
अतिवृष्टीमुळं पुलाच्या भागाला तडा जाऊन पूर्ण वाहतूक थांबलेली आणि तीच पाहणी करण्यासाठी मी आलो होतो. पूल खचलेला देखील आहे. समोरच आपल्या एम I D C आहे, त्याच्यामुळं उद्योजकांना देखील त्रास होऊ नये म्हणून लवकरात लवकर काम करणं गरजेचं आहे. पर्यायी व्यवस्था करण्याचे निर्देश पालकमंत्री म्हणून मी सार्वजनिक बांधकाम विभाग, एम I D सीचे आमचे अधिकारी आणि जिल्हा परिषदेला दिलेले आहेत. आज त्याच्या पर्यायी मार्गासाठी प्रांताधिकारी बैठक घेतील, वाहतूक सुरळीत सुरू होईल आणि या पुलासाठी जे काही पैसे लागणार आहेत ते एम I D C मार्फत देण्याचा निर्णय मी घेतला आहे. त्याचं एस्टिमेट सुमारे चौतीस ते पस्तीस कोटी रुपये आहे. ते सगळे पैसे एम I D C मार्फत आम्ही देणार आहोत. आणि आपल्याला आठवत असेल की खेडच्या पुलाच्या बाबतीत जी टेक्नॉलॉजी वापरली गेली आणि लवकरात लवकर पूल बांधण्यात आला, तीच टेक्नॉलॉजी वापरून हा खडपोलीचा जो पूल आहे हा बांधण्यासाठी एम I D C प्रयत्न करेल आणि तशा सूचना मी एम I D सीच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं एन ओ सी जी द्यायची होती ती देखील आम्हाला एम I D सीला दिली. त्याच्यामुळे पंधरा दिवसाच्या आत टेंडर या पुलाचं निघेल आणि लवकरात लवकर काम सुरू होईल. या संदर्भामध्ये आताच मी प्रांताधिकाऱ्यांना सूचना केल्या की पर्यायी जागा लोकांशी चर्चा करून रस्ता रुंदीकरण करण्याच्या दृष्टीने दोन चार दिवसामध्ये हालचाली करून ते रस्त्याचं रुंदीकरण पूर्ण करावं, जेणेकरून हेवी व्हेकल्स जे एम I D सीमध्ये येतात त्यांना कुठं अडचण निर्माण होऊ नये आणि आजच त्याचा निर्णय प्रांताधिकारी घेतील.
मी सव्वा तासात रत्नागिरीहून चिपळूणला आलो. कॉन्क्रिटीकरणाचं काम सत्याऐंशी टक्के झालेलं आहे. उर्वरित काम डिसेंबरपर्यंत होईल अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांच्या प्रश्नावर दिली आहे.
मला असं वाटतं की थोडी सुधारणा मी करतो आणि आपल्याला देखील विनंती करतो, मी ज्या प्रवासानं आता आलो तो आपण देखील प्रवास करणं गरजेचं आहे. काय होतं की आपण आपल्या पद्धतीने जे काही विचार मांडतो त्याच्यामुळं अख्खा मुंबई गोवा महामार्गच खड्ड्यानं व्यापलेला आहे अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण होतं. परंतु मला असं वाटतं की आठ ते दहा किलोमीटर रायगडमध्ये आणि आठ ते दहा किलोमीटर फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एवढाच प्रलंबित राहिलेला रस्त्याचा विकास आहे. बाकी सगळे रस्ते पूर्ण झालेले आहेत. मी देखील रत्नागिरीवरनं सव्वा तासामध्ये इथं पोहोचलोय. त्याच्यामुळे कॉन्क्रिटीकरणचं काम हे सत्याऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. तेरा टक्के जो रस्ता पूर्ण व्हायचा आहे तो डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल.
कोणत्या पक्षात जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पक्षांतर केल्यामुळे फार मोठी विकासात्मक क्रांती झाली आहे असं मला चिपळूणमध्ये दिसत नाही. उलट पक्षप्रवेश झाल्यानंतर पूल कोसळला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की हा धोक्याचा इशारा आहे. परंतु पूल जरी कोसळला असला तरी तो बांधून द्यायला शिवसेना सक्षम आहे असा टोला मंत्री उदय सामंत यांनी यावेळी प्रशांत यादव यांना लगावला.
ज्यानं त्यानं कुठच्या पक्षामध्ये जावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे आणि पक्षांतर केल्यामुळे फार मोठी विकासात्मक क्रांती दोन चार दिवसात झाली असं काही मला चिपळूणमध्ये दिसत नाही. उलट पक्ष प्रवेश झाल्यानंतर पूल कोसळला आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा धोक्याचा इशारा आहे. परंतु ठीक आहे, पूल जरी कोसळला असला तरी तो बांधून द्यायला शिवसेना सक्षम आहे आणि म्हणूनच त्याच्यासाठी पन्नास कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. पण मला असं वाटतं आज सकाळी त्यांना जर ते चोर म्हणाले असते तर त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा संजय शिरसाटांचे ड्रायफ्रुट्स त्यांनी खाल्ले ना, ते खाताना विचार करायला पाहिजे होता ना अंबादास दानवेंनी.
नरडवे धरण प्रकल्पामुळे बाधित झालेल्या नागरिकांना अखेर त्यांच्या हक्काचं आर्थिक पॅकेज आणि भूखंडाचं वाटप सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, अधीक्षक अभियंता पद्माकर पाटील, अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना मंत्री नितेश राणे म्हणाले, आजचा दिवस हा सर्वांच्या सहकार्याचा आणि संघर्षाचा परिपाक आहे. यापुढे प्रकल्पाला गती देण्याची जबाबदारी आमची राहणार असल्याचं सांगितलं.
अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक असा एक दिवस आहे. या दिवसासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत होतो, तयारी करत होतो. तो शेवटी आपल्या हक्काच्या भूखंडाचा वाटपाचा कार्यक्रम आज आपण त्याचा शुभारंभ करत आहोत. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी आपल्याला एकंदरीत ह्या प्रकल्पाचा इथपर्यंतचा प्रवास आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्या जणांनी, मग व्यासपीठावर असो, खालती असो, सगळ्या जणांनी किंवा काही जण पोचूही शकले नाही, ते रस्त्यात असतील किंवा माझं ऐकत असतील, त्या प्रत्येकाने ज्या ज्या पद्धतीने आपल्या ह्या दिवसासाठी योगदान दिलंय, आम्हाला साथ दिली आहे, सहकार्य दिलंय, त्या सगळ्या जणांचं सर्वात प्रथम मी मनापासून धन्यवाद देतो आणि तुमचं अभिनंदनही करतो. आजचा दिवस आम्ही सगळेजण आज इथे उपस्थित असलो तरी या प्रकल्पाची सुरुवात, या प्रकल्पाला ज्या पद्धतीने खऱ्या अर्थाने कोणी गती दिली असेल, खऱ्या अर्थाने या प्रकल्पाला कोणी आकार दिला असेल आणि आजच्या दिवसाचं श्रेय खऱ्या अर्थाने आपल्याला कोणाला द्यायचं असेल तर ते आपण या भागाचे खासदार आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आमचे नेते सन्मान्य नारायण राणे साहेबांना दिलं पाहिजे. सुरुवात आणि एवढ्या वर्षापासून कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रकल्प पुढे गेला पाहिजे, कुठल्याही पद्धतीने हा प्रकल्पाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी ह्या प्रकल्पासाठी आपल्या जमिनी दिल्या आहेत त्यांना खऱ्या अर्थाने मदत मिळाली पाहिजे, योग्य मोबदला मिळाला पाहिजे, योग्य भूखंड भेटला पाहिजे. त्या सगळ्यासाठी सन्मान्य राणे साहेबांनी सुरुवात केली आणि त्याच मार्गावर मी असो, संदेशजी असो आणि असंख्य आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी चालण्याचं काम केलेलं आहे. या दिवसाच्या पर्यंत मी खरं म्हटलं तर आपल्या सगळ्या जणांचं अभिनंदन का केलं, विविध मंडळं आहेत, विविध संघटना आहेत, ज्यांनी प्रत्येकाने या प्रकल्पाला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय सकारात्मक भूमिका आतापर्यंत ठेवलेली आहे. बघा, कुठलाही प्रकल्प होत असताना थोडा इकडे तिकडे अडचणी येतातच आणि त्या आल्याच पाहिजे, आता प्रकल्प पूर्ण होण्याची मजाही येत नाही. आणि म्हणून सुरुवात आम्ही ज्या ज्या वेळी हळूहळू हळूहळू पुढे जात होतो, प्रत्येक संघटनेचे प्रतिनिधी असो, त्यांचे कोण काय मंडळाचे अध्यक्ष असो, त्यांनी तेव्हा तेव्हा आपल्या लोकांसाठी व्यवस्थित पद्धतीने आमच्या समोर भूमिका मांडली आणि आपल्या सगळ्यांचा हक्क मिळवण्यासाठी आमच्याकडे योग्य पद्धतीने आमच्या समोर तुमची बाजू मांडली, म्हणून त्यांचेही मी मनापासून ह्या निमित्ताने आभार मानेन. कारण का ह्या पद्धतीत सकारात्मक भूमिका, मानसिकता ठेवणं हे गरजेचं आहे. शेवटी प्रकल्प झाला पाहिजे ही मानसिकता महत्वाची.
नरडवे धरण प्रकल्पग्रस्तांच्या न्यायासाठीची लढाई आता एका टप्प्यावर येऊन ठेपली आहे. हक्काचे भूखंड आणि आर्थिक मदत मिळाल्यानं बाधितांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलं आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या कोकणवासियांना यावर्षी देखील खड्ड्यांचं मोठं विघ्न सहन करावं लागत आहे. रत्नागिरी ते संगमेश्वर दरम्यान रस्त्यांची दयनीय अवस्था कोकणवासियांच्या डोकेदुखीचं कारण ठरत आहे.
रत्नागिरी ते संगमेश्वर दरम्यान रस्त्यांवर जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत. निवळी घाट परिसरात तर सात ते आठ फुटांचे खड्डे वाहन चालकांसाठी डोकेदुखी ठरत आहेत. कोकणवासियांना मुंबईवरून कोकणात पोहोचण्यासाठी तब्बल बारा तासांचा प्रवास करावा लागतोय. खराब रस्त्यांमुळे प्रवाशांचे हाल तर होतातच, पण अपघाताचा धोका सुद्धा वाढला आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम गेली तब्बल सतरा वर्ष रखडलं आहे. त्यामुळे यावर्षीही कोकणवासियांची खराब रस्त्यांपासून सुटका होणं शक्य झालेलं नाही. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या स्वागतासाठी कोकण सज्ज होत असताना कोकणात येणाऱ्या भाविकांसाठी मात्र महामार्गावरील खड्डे हेच मोठं विघ्न ठरत आहेत. मिरकरवाडा बंदरात जेट्टी क्रमांक तीन आणि जेट्टी क्रमांक चार येथील बंद अवस्थेतील विनावापर नौकेमुळे बंदरातील इतर नौका ये जा करताना अडचणी येत आहेत. तरी संबंधित नौकाधारकांनी त्यांची नौका दोन सप्टेंबरपर्यंत स्वखर्चानं काढून टाकावी, अन्यथा विभागामार्फत नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असं मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी अक्षया विनोद मयेकर यांनी कळवलं आहे. अर्थात डिझेल जेट्टी आणि जेट्टी क्रमांक चार म्हणजेच मलबार जेट्टी इथं काही बंद अवस्थेतील विनावापर नौका पडून आहेत. त्यामुळे बंदरातील इतर नौकांना बंदरातून ये जा करताना तसंच नौकांची अनावश्यक गर्दी होऊन जेट्टीवर मासे जाळे उतरवताना तसंच बर्फ पाणी घेताना अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे बंदरात अडथळा निर्माण झाला आहे. तरी संबंधित नौकाधारकांनी त्यांची नौका दिनांक दोन सप्टेंबरपर्यंत स्वखर्चानं काढून टाकावी, अन्यथा विभागामार्फत नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे. मुदतीपर्यंत संबंधितांनी त्यांची नौका न हटवल्यास ती प्रशासनामार्फत हटवली जाईल आणि या कारवाईकरता होणारा खर्च संबंधितांकडून वसूल करण्यात येईल, तसंच होणाऱ्या नुकसानाला शासन जबाबदार राहणार नाही, असं मत्स्य विभागामार्फत कळवण्यात आलं आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांचा रत्नागिरीत निघाला भव्य मोर्चा. चिपळूणमधील कोसळलेल्या पिंपळी पुलाचं पंधरा दिवसाच्या आत टेंडर निघेल आणि लवकरात लवकर हे काम सुरू होईल, पालकमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. आणि गणपतीसाठी कोकणात येणाऱ्यांना खड्ड्यांचं विघ्न, मुंबई गोवा महामार्गाची दयनीय अवस्था. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.